नमस्कार. आत्ताच पार पडलेल्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानावर बऱ्याचशा प्रमाणात वादविवाद झाले. यामध्ये बकासूर आणि सुंदर हे सेमी क्रमांक चारमध्ये धावत होते, तर सेमी क्रमांक चारमध्ये बकासूर आणि सुंदर यांना जो काही निकाल दिलेला आहे तो चुकीचा आहे असे काहीकांचे मत होते. आणि या सेमीमध्ये रोमन सकट बरेचसे बैल धावत होते, तर काहींचे म्हणणे आहे समान निर्णय देणे आवश्यक होते, असे घडले सेमी क्रमांक चारमध्ये. त्यानंतर विजयी झालेले बैल म्हणजेच एक नंबरचे हेमंत फुलोरे द्वारली कल्याण मुंबई यांचा हरण्या आणि बाळासाहेब माने घरणिकी यांचा घरणिकीचा राजा यांना एक नंबर मिळाला. तर काल राजा बैलाची मिरवणूक काढण्यात आली होती. मोठ्या थाटामाटाने सजून राजाची मिरवणूक पूर्ण गावातून काढण्यात आलेली होती. नंतर राहुलभाई यांचा मथुर आणि निंबाळकर सर यांचा सर्जा हे या मैदानावर कमी का पडले असे सुद्धा प्रश्न काही लोक उपस्थित करत होते. त्याचबरोबर इतरही काही बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या वाद करण्यासारख्या ठरल्या. कारण काहीकांचे म्हणणे असे आहे की यूट्यूबर लोकांनी जे काही गरिबांवर अन्याय झाला, गरिबांच्या बैलांवर अन्याय झाला, छोट्या गाडा मालकांवर अन्याय झाला, ते यूट्यूबर लोकांनी दाखवले नाही अशी सुद्धा चर्चा चालू आहे. पाहूया बकासूरची मागील काही विजयी ठरलेली आणि नम्रात असलेली थोडीशी मैदाने. महान भारत केसरी बकासूर आणि सर्जा चौथा नंबर, मायणी मैदान बकासूर आणि सासवडचा बलमा चौथा नंबर, छत्रपती केसरी बकासूर आणि लारा दुसरा नंबर, पुरंदर केसरी बकासूर आणि बलमा एक नंबर, वडकी मैदान बकासूर आणि बावऱ्या एक नंबर, पुसेगाव हिंदकेसरी मैदान बकासूर आणि आदत सुंदर तीन नंबर. अशा प्रकारे आत्ता पार पडलेल्या काही मैदानांविषयक बकासूर बैलाचे हे नंबरवारी आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.